अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार परंपरा कैसी, विस्तारुणी आम्हासी सांगा स्वामी कृपा सिंधू. सिद्ध म्हणे एक वत्सा, अवतार झाला श्रीपाद कैसा, पूर्वी वृत्तांत ऐसा. कथा सांगितली विप्रस्त्रियेची, शनी प्रदोषी सर्वेश्वरासी पूजित होती गुरुपदेशी. देहवासना असता तियेसी, पंचतत्व पावली तात्काळ. जन्म झाला पुढे तिसी, करंजनगर उत्तर देसी. वाजसनेय शाखेसी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तियेसी, नामे अंबा भवानी ऐसी. आरोपिती स्नेहासी माता पिता परियसी. वृत्तांता माता पिता यागृही, वाढली कन्या अतिस्नेही. विवाह करीती महोत्सवी, देती विप्रासी त्याची ग्रामी. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नामतया माधव जान. तयासी दिदली कन्यादान, अतिप्रती अतिप्रीती करुनिया तया माधव विप्राघरी. शुभाचरे होती नारी, वासना तिची पूर्वापरी. ईश्वर पूजा करीतसे, पूजा करी ईश्वरासी. दाम्पत्य उभय मनोमानसी, प्रदोष पूजा अतिहर्षी करीती भक्तिपुरसर. मंदावरी त्रयोदशीसी पूजा करीती अतिविशेषी. संवत्सरे झाली षोडशी, अंतर अंतर्वतनी झाली ऐका. तृतीये हो पाचवे मासी, उत्साह करीती बहुहर्षी. उत्तम डोहाळे होती तियसी, ब्रह्मज्ञान बोलतसे. उत्साह करीती मास साती, द्विजवर करी सीमंती. अक्षयवाने ओवाळीती आरती, सुवासिनी मिळवून या. ऐसे क्रमिता नवमासी, प्रस प्रसूत झाली शुभ दिवशी. पुत्र झाला म्हणून हर्षी, निर्भर झाली माता पिता. जन्मताच तो बाळक, ओंकार शब्द म्हणे तसे एक. पाहुणी झाले तटस्थ लोक, अभिनव म्हणती ते वेळी. जातकर्म करी ब्राह्मण, विप्रासी दक्षिणा देता पण. ज्योतिषी सांगती तयांचे लक्षण, लग्न सत्वर पाहुनी सांगती ज्योतिषी त्या द्विजास. मुहूर्त बरवा असे विशेषी, कुमार होईल कारुण्य ऋषी. गुरु सकळांचा निश्चय, याचा अनुग्रह होईल जासी. तो वंद्य होईल विश्वासी, याचे वाक्य प्रमाणे प्रमाणेसी. चिंतामणी याचे चरण, अष्टसिद्धी याचे द्वारी. ओळंग ओळंगत राहतील निरंतरी, नवनिधी यांचे घरी राहतील एक द्विजोत्तमा. न होती तयासी गृहिणी सूत, पूज्य होईल त्रिभुवनात. याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होती परियसी. होईल अवतारी पुरुष माना निश्चयी विश्वास. संदेह न धरावयास म्हणून करीती नमस्कार. ऐसे म्हणती द्विजवर, सांगती जनकासी विचार. याचेनी महादैन्य हरे, भेने नलगे कळीकाळा. जे जे वासना तुमचे मनी, सर्व साधेल याचिनी. याचिया पालन पोषणी, निधान आले तुमचे घरा. ऐसे जातक वर्त न सांगता झाला ब्रह्मण ब्राह्मणस्तोम. जनक जननी संतोषून देती वस्त्रे आभरणे तया सांगोनी गेले ब्राह्मण. माता पिता आनंद घन. दृष्टी लागेल म्हणून निंबलोन ओवाळीती. वार्ता गेली नगरात. अभिनव आजी देखिले म्हणत. उपजत बाळ ओंकार जपत. आश्चर्य करीती सकळ जन. नगर लोक इष्टमित्र पहावया येती विचित्र. दृष्टी लागेल म्हणून पळ मात्र न दाविती कवना पुढे. माया मोहे जनक जननी बाळासी दृष्टी लागेल म्हणून अंगार लाविती मंत्रोनी रक्षा बांधिती कृष्ण सुद्धे परमात्मा अवतरे दृष्टी केवी संचरे लौकिक धर्म चमत्कारे माता पिता संरक्षिती. वर्तता बाळ येणे परी दिवस दहा झाली यावरी नामकरण परस्परी करी जनक द्विजोत्तम शालिग्रामदेव म्हणत. जन्मनाम विख्यात नाम नरहरी ऐसे म्हणत उच्चार केला धर्मकर्मे. ममत्व थोर बाळकावरी प्रतिपाळिती प्रति प्रतिकरी माता म्हणतसे अवसरी न पुरे शिर बाळकासी. पती समय ते वेळा स्तनी दुग्ध थोडे बाळा मिळावा एखादी अबला स्तनपान द्यावया अथवा आणा आज अजा एक आपुले स्तने न शमे भूक. ऐकुनी हासे बाळक स्पर्श स्थन सव्य करे स्थाना स्पर्शता कर बत्तीस धारा वाहे शिर. वस्त्रे भिजूनी विचित्र वाहू लागले भूमीवरी. विस्मय करीती जनकजनी प्रकट न करी गौप्यगुणी नमन करीती बाळकाचरणी. माता होय खेळविती पाळणा घालुनी बाळकासी. पर्यंत गायन अतिहर्षी न राहे कुमार पाळणेसी. सदा खेळे भूमीवरी वर्तता बाळ येणे परी माता पिता नमस्कारी. बाळ झाला संवत्सरी न बोले आता काय करू. माता बोलवी कुमारासी बोले शब्द ओंकार ऐसी चिंता करीतसे मानसी. मुखी झाले दैवयोगे पुसती जाण जोशी आसी या बाळका बोलावयासी काय उपाय विससी. म्हणून पुसती वेळोवेळा जोशी सांगती तयासी आराधावे कुळदेवतेसी. अर्कवारी अश्वत्थ पर्णेसी अन्न घाली हो तीन वेळा. एक म्हणती होईल मुके त्यासी शिकवावे विवेके. बाळ बोल बोलविती निके परी तो बाळ न बोलेची. हसुनी ओंकार उच्चारितो बाळ आणि नेने बोल केवळ. विस्मय करीती लोक सकळ ओंकार शब्द ऐकून या एक म्हणती नवल झाले सर्व ज्ञान असे भले. श्रवणी ऐकता बोल सगळे जाणूनी न बोले काय गुणे. काही के काही केल्या न बोले सुत चिंता करीती माता पिता. वर्ष सात झाली तत्वता मुका झाला दैवयोगे. सात वर्ष कुमाराशी योग झाला म्हणजेसी पुसते झाले ब्राह्मणासी. केवी करावे म्हणून या विप्र म्हणती तया वेळा संस्कारावे ब्राह्मण कुळा उपनयना वेगळा केवळा. अष्टरूपे ऋषे होऊन या माता पिता चिंता करीती उपदेशावे कवने रीती. मुका असे हा निश्चिती कैसे अदृश्य अदृष्ट झाले आम्हा. कैसे अदृष्ट आपुले. ईश्वर गौरी आराधिले त्रयोदशी शिवा पूजले वाया झाले म्हणतसे. ईश्वरी तरी दिधला वरू सुलक्षण झाला कुमारू न बोले आता काय करू म्हणून चिंते शिवासी. एकची बाळ आमुचे कुशी आणिक न देखो स्वप्नेसी. वेष्टील होतो आम्ही असेसी आमुते रक्षिले म्हणून या नव्हेच माझे मनीची आस अपुत्र झाला निर्वाणवेश काय वर देत महेश शनिप्रदोष पूजिता म्या. ऐसे प नाना परिती देख जननी करी महादुःख जवळी येऊनी बाळक संबोधित मातेसी. घरात जाऊनी ते वेळा घेऊनी आणि लोखंड सबळा हाती धरिताची निर्मळा झाले सुवर्ण बावन काशी. आणूनी देत असे मातेसी विस्मय करी बहुवसी बोलोनिया पतीसी दाविती झाली ते वेळा. गप्पे करुणी तये वेळा गृहात नेले तये बाळा पाहती त्यांची बाळलीला आणिक लोह देती हाती. अमृतदृष्टी पाहता लोह सुवर्ण होय तत्वता विश्वासुनी म्हणती महा सर्वता होईल पुरुष का कारणिक. मग पुत्रा ते आलिंगुनी विनविता ते जनक जननी तू तारक बा शिरोमणी करणिक पुरुष कुळदीपक तुझे विन सर्व सौख्य लादलो मुका म्हणून निर्बीजलो अज्ञान आवरणे वेष्टलो जनी मुका म्हणती तुझ आमुचे मनीची वासना तुबा पुरवावी नंदना तुझे बोबडे शब्द आपणा ऐकावे वाटे पुत्र राया. हास्यवदने तये वेळा दावी यज्ञोपवीत गळा कटी बांधावी मौजी खेळा खून दाखवी मातेसी संज्ञा करुणी मातेसी बाळ दाखवी संतोषी. मौजी बांधिता आपणासी येतील म्हणे बोल सकळ. माता पिता संतोषती विद्वान ज्योतिषी पाचारिती व्रतबंध मुहूर्त पाहती सर्व आयती करीते झाले. केली सामग्री बहुतांपरी रत्नखचित अलंकारी माया मोहे प्रतिकिरी समारंभ करिता ती चतुर्वेदी ब्राह्मण येती शाखा परत्वे वेद पडती इष्ट सोयरे दाईज गोती समस्त आले तया भवना. नाना परिचय शृंगार उभारले मंडप अपार आनंद करीतसे द्विजवर अपार द्रव्य वेचता होय नगर लोक विस्मय करीती मुक्या पुत्रासी एवढी आयती द्विज लागे असे भ्रांती द्रव्य वेची वृता आपले इतके वेचुनी पुत्रासी व्रतबंध करील परियसी गायत्री केवी उपदेसी करील आचार कवने परी एक म्हणती हो का भलते मिष्टान्न स्वेच्छा आम्हा मिळते देकार देईल हिरण्य वस्त्रे चाड नाही त्यांच्या मंत्रा. ऐसे नाना परी लोक विचार करीती अनेक माता पित्यास अत्यंत सुख देवदेवक करिता ती. चौल कर्म येरे दिवसी भोजन चौल मनीसी पुनरीप अभंग करुणी हर्षी यज्ञोपवीत धारण केले मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करीतीत समस्त सहभोजन करावया गृहता घेऊन गेली माता. भोजन करी माते सवे निरोप घेत एका भावे मौजीबंधन असे करावे म्हणून आला पित्याजवळी. विधियुक्त मार्गे मौजी देखा बंधन केले त्या बाळकास सुमुहूर्त आला तत्काळिका मंत्रोपदेश करिता झाला गायत्री मंत्र अनुक्रमेसी उपदेश देता परियसी बाळ उच्चारी मनोमानसी व्यक्त न बोले कवना पुढे गायत्री मंत्र कुमारासी होता. भिक्षा घेऊन आली माता वस्त्रे आभरणे रत्न खचिता देती झाली त्यावेळी.
पहिली भिक्षा घेऊन करी आशीर्वचन देती नारी. बाळ ऋग्वेद म्हणून उच्चारी आचार धर्मे वर्ततसे. पहिली भिक्षा येणे परी देते झाली प्रतिकरी. अग्नी मिळे म्हणून या उच्चारी ब्रह्मचारी तये वेळी. दुसरी भिक्षा देत माता उच्चार केला यजुर्वेद यशवता. लोक समस्त तटस्था माता तु तुकिती तये वेळी. तिसरी भिक्षा देत माता होय सामवेद पडता. अग्न आया ही गायन करिता वेद तीनही म्हणतसे. सभा समस्त विस्मय करी पिता हर्ष निर्भरी. मुका बोले वेदचारी म्हणती होईल कारणिक याते म्हणून नर. होईल देवाचा अवतार म्हणून या करी नमस्कार जगद गुरुसी ते समय. इतक्या परी तो बाळक मातेसी म्हणतसे ऐका तुवा उपदेश केला एक भिक्षा माग म्हणून या. नव्हेच बोल तुझा मिथ्या निरोप द्यावा आम्हा तोरिता निर्धार झाला माझिया चित्ता. जाऊ तीर्थे आचारावया आम्हा आचार ब्रह्मचारी भिक्षा करावी घरोघरी वेदाभ्यास मनोहरी करणे असे परियेसा. एकोनी पुत्राचे वचन दुःखे दाटले अतिगहन उदके भरले अडती नयन. आली मूर्छना तयावेळी निर्जीव होऊन शयनेक करीती झाली महाशोक पुत्र माझा तू रक्षक केले आशा बहुमनी. आमुते रक्षिसी म्हणून होती आशा फार मनी न बोलसी आमुची आगुनी मुखे मनविसे आपणासी नायको. कधी तुझया बोला आता ऐकता संतोष झाला पूजने ईश्वर फळला म्हणून विश्वास केला. ऐसे नाना परिदेका पुत्राशी म्हणतेसी बाळका आलंगनिया कुमारिका. कृपा भाकी तये वेळी ऐकुनी मातेचे वचन बाळक सांगे ब्रह्मज्ञान नको दुखू अंतकरण आम्हा करणे तेची असे. तू ते अनेक पुत्रचारी होतील माते निर्धारी तुझी सेवा परोपरी करतील मनोभावेसी तुझा तुवा आधारिला शंकर जन्मांतरी पूर्वापार म्हणून या ठेविला मस्तकी कर. मग झाली जाती स्मृती पूर्वजन्मीचा वृत्तांत सविस्तर स्मरण स्मरण करीत परम झाली विस्मित श्रीपाद श्रीवल्लभ जाण जाणूनी देखुनी माता ये वेळा नमन केले चरणकमळा. श्रीपाद उठवूनी अवली अवलीळा सांगती गौप्य अवधरा. एक माते ज्ञानवंती हा बोल करी हो गुप्ती संन्यासी आम्ही यती अलिप्त असो संसारी. याची कारणे आम्ही आता हिंडू समस्त तीर्थयात्रा कारण असे पुढे तत्वता म्हणून निरोप मागती. येणे परिजननीसी गुरुमूर्ती सांगती विनयसी. माता बोलत पुत्रासी श्रोते सावध परियेसा. पुत्रासी विनवी तये वेळ आम्हा नाडूनी जासील आणि डोळा न देखो बाळ केवी वाचो पुत्रा राया. धाकुटेपणी तुम्ही तापस धर्मी कोण असे हर्ष. धर्मशास्त्र शास्त्रस्त्र ख्याती सरस आश्रमचारी आचरावे. ब्रह्मचर्य वर्ष बारा गृहस्थाश्रम तदनंतर घडती पुण्य अपरंपार. गृहस्थाश्रमी सुख असे मुख्य आश्रम असे ग्रस्थ आचरता होय अतिसमर्थ. संन्यास घ्यावा मुख्यार्थ धर्मशास्त्र येणे परी ब्रह्मचार्य मार्ग एका. पठन करावे वेदांतिका विवाह होता गृहस्थे निका पुत्रादिका लाधावे यज्ञादी कर्म साधोनिया तदनंतर संन्यास करणे न्याया. येणे विधी आचरणीया अग्राह्य संन्यास बाळपणी. समस्त इंद्रिय संतोषावी, मनीची वासना पुरवावी, नंतर तपाची वाट धरावी, संन्यास घेता मुख्य असे. ऐकोनी मातेचे वचन गुरु सांगती तत्वज्ञान नामधारक सुमन करुणी एक म्हणे सिद्ध गंगाधराचा नंदन श्रोतया सांगे नमुन. परिसा तुम्ही समस्त जन गुरुचरित्र विस्तार पुढे वर्तिले अपूर्व एका. सिद्ध सांगे नामधारका महाराष्ट्र भाषा करुणी टीका सांगे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्यान सिद्धनामधारक संवादे श्रीपाद अवतार बालचरित्र नाम एकोदशोध्याय ओवी संख्या एकशे सात. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. अध्याय अकरावा समाप्त झाला.